आज वणीझरी मारेगाव पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत रोजगार सहाय्यक संघटनेच्या वतीने होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आमच्या वणीझरी मारेगाव तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार संघटने सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व ग्रामपंचायत स्तरावर जे कार्य करत आहे ते सर्व लोक आज नागपूर हिवाळी अधिवेशनात जात आहे. त्यांची प्रमुख मागणी जी आहे की 3 ऑक्टोबर 2024ला जो शासन निर्णय निघालेला आहे, त्या शासन निर्णयाची कडेकोटपणे अंमलबजावणी करावी आणि त्यांचा जो मानधन आहे ते मानधन शासनानं त्यांना द्यावं. कारण हे जे वर्कर आहे, हे जे रोजगार सेवक आहे, हे ग्रामपंचायतचा कणा आहे. या लोकांच्या माध्यमातून शासनापर्यंत इत्यंभूत माहिती पोचवण्याचं काम हे छोटे छोटे रोजगार सेवक करत असते. परंतु याच रोजगाराकडं या महायुती शासनाचं दुर्लक्ष असावं, यापेक्षा दुसरं दुर्भाग्य कोणी राहू शकत नाही. म्हणून आम्ही विनंती करतो महाराष्ट्र शासनाला की या होणाऱ्या अधिवेशनामध्ये, होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार सहाय्यक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करून त्यांना न्याय द्यावा, एवढी विनंती मी लढा संघटनेच्या वतीनं प्रवीण खांदोडे या वन विभागातून करतो आहे. धन्यवाद.